नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींसाठी आत्ताची नवीन अपडेट समोर आलेला आहे. नक्की ही अपडेट काय असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी लाडक्या बहिणी व इतर आपल्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील ऑलवरती सेट करून घ्यायचे आहे, कारण आपल्या चॅनलवरती असेच शैक्षणिक रिलेटेड व्हिडिओ, त्याचबरोबर लाडक्या बहिणीच्या ज्या काही योजनेचे अपडेट असतील किंवा शेतकरी योजनेचे अपडेट असतील, संपूर्ण अपडेट एकाच ठिकाणी पाहायला मिळतात. तर नक्कीच या अपडेट ज्या असतात त्या मिस होऊ नये यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर नक्कीच कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर या ठिकाणी सुरुवात करूयात, कारण खूप महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहे, आलेले आहे, ती तुम्हाला कळणं समजणं आवश्यक आहे. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर पहा, लाडकी बहीण योजना 17वा 18वा हप्ता वाटप सुरू झालेला आहे. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे जे पैसे आहेत 1500 रुपये असतील, ते तुम्हाला आले की नाही हे कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कारण खूप महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तुम्हाला लाडक्या बहिणीचे 1500 रुपये आले की नाही कॉमेंटमध्ये सांगा, तुमचं नाव देखील सांगा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं नाव देखील घेईल. तर पहा, पहिला टप्पा 20 जिल्हे 3000 रुपये मिळेल. Ladki bahin Yojna 7th and 8th installment release झालेला आहे. खूप महत्त्वाचे अपडेट आपण या ठिकाणी पाहत आहोत. अपडेट आवडली तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा लाडक्या बहिणींनो, महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आज राज्यातील महिलांसाठी आर्थिक सुरक्षिततेचा मजबूत आधार बनलेला आहे. का बनलेला आहे? कारण लाडकी बहीण योजना हे 1500 रुपये जे भेटतात ते आपला घर खर्च असेल, शैक्षणिक विद्यार्थ्यांचा खर्च असेल, याच्यातून ते भागवत असतात. आणि या योजनेअंतर्गत दर महिन्याला थेट त्यांच्या बँक खात्यात ही रक्कम त्यांच्या महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. मग त्यामधील घर खर्च असेल, मुलांचे शिक्षण, आरोग्य सेवा इत्यादी दैनंदिन जीवनाच्या ज्या गरजा असतील ते नियोजन करण्यासाठी आर्थिक मदत ह्या लाडक्या बहिणीला होत असते. ग्रामीण व शहरी भाग असो, लाखो महिलांच्या जीवनात या योजनेमुळे सकारात्मक बदल देखील घडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर पहा, सध्या योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याचा म्हणजेच 17वा आणि डिसेंबर महिन्याचा म्हणजेच 18वा हप्ता याकडे लाभार्थी महिलांचे विशेष लक्ष आहे. शासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार 17व्या हप्त्याचे वितरण टप्प्याटप्प्याने सुरू करण्यात आले असून तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी DBT प्रणालीद्वारे रक्कम हळूहळू खात्यातच जमा केली जात आहे.
यानंतर नियोजित वेळापत्रकाप्रमाणे 18वा हप्ता देखील देण्याची तयारी सुरुवात करणार आहेत. यामुळे काही महिलांना सलग 2 महिन्यांची मदत देखील मिळण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे? तुम्हाला किती पैसे आले? कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पहा पुढे. तर पहा, लाडक्या बहीण योजनेच्या ताज्या अपडेटनुसार जर आपण पाहायला गेलो तर 17वा हप्ता नोव्हेंबर महिन्यासाठी तर 18वा हप्ता हा डिसेंबर महिन्यासाठी मानला जात आहे. परंतु दोन्ही हप्त्याची रक्कम मात्र पात्र महिलांच्या बँक खात्यात म्हणजे DBT, त्याला आपण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर माध्यमातून थेट जमा केली जाणार आहे. 17व्या हप्त्याचे वितरण सुरू असून ज्या महिलांची eKYC प्रक्रिया ही पूर्ण आहे, बँक खात्याशी आधारशी लिंक आहे आणि कागदपत्रांची व्यवस्थित तपासणी पूर्ण झाली आहे, अशा महिलांना प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. तर पहा, शासनाने स्पष्ट केलेलं आहे की 18वा हप्त्यात मिळवण्यासाठी eKYC असणे अनिवार्य आहे आणि त्यामुळे ज्या महिलांची eKYC अद्याप पूर्ण नाही त्यांनी तात्काळ KYC पूर्ण करून घ्या, जेणेकरून पुढील जे काही हप्ते आहेत ते थांबणार नाही, स्थगित होणार नाही आणि तुमचे लवकरात लवकर जे काही लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत ते लवकरात लवकर तुमच्या खात्यावरती जमा होतील आणि तुम्ही योजनेसाठी पात्र राहील. अन्यथा तुम्ही जर eKYC केली नाही तर तुम्ही या योजनेसाठी अपात्र ठरू शकता. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही लाडकी बहीण योजनेची KYC करून घ्या. आता KYC कशी करायची संपूर्ण अपडेट, संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पहिलाच अपलोड केलेला आहे. तो त्या व्हिडिओमध्ये समजून सांगितलं आहे की लाडकी बहीण योजनेची KYC कशा प्रकारे करायची आणि सहज तुम्ही तुमच्या मोबाईलवरती देखील करू शकता. तर तुम्हाला काय अजून प्रॉब्लेम असतील, अडचण असतील, सांगायला विसरू नका, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्यास सज्ज आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.